ज्यांची मतं त्यांना पडणार नाही असं त्यांना जाणवलं आहे, ती मतं तिकडनं उचलून 11 नंबरमध्ये टाकण्यात आली. ठामपणे आपल्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो की ही जर नावं परत 10 नंबरमध्ये आली नाही तर जन आंदोलन उभारू. मतदार यादी जाहीर झाल्यानंतर आमचे कार्यकर्ते दर पॅनलमध्ये, दर वॉर्डात सर्वे करायला सुरुवात केलेली आहे. पहिला जो सर्वे आमच्याकडे आला तो 10 नंबर पॅनलचा, जिथली 2600हून जास्ती मतं ही 10 नंबरचे असताना देखील 11 नंबरमध्ये टाकण्यात आली. हे मॅनिप्युलेशन मुद्दामून झालंय का? तर हो, आमच्या मते हे 100% मुद्दामून झालंय. बापूजी नगर नावाचा जो एरिया आहे जिथे 1400 मतं आहेत, जे तिथल्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आहेत, ज्यांची मतं त्यांना पडणार नाही असं त्यांना जाणवलं आहे, ती मतं तिकडनं उचलून 11 नंबरमध्ये टाकण्यात आलेली आहे. असं सेम वृंदावनमध्ये झालेलं आहे. एका बिल्डिंगची अर्धी मतं 10 मध्ये, अर्धी मतं 11 मध्ये. जी बिल्डिंग मध्ये तुमची कामं झाली नाहीये, तुम्हाला वाटतंय की इकडनं आपल्याला मतदान मिळणार नाही, त्यांना 11 नंबरमध्ये टाकण्यात आलेली आहे. अशी 2600 नावांची यादी आम्ही दिलेली आहे इलेक्शन कमिशनला, कमिशनरला. ठामपणे आपल्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो की ही जर नावं परत 10 नंबरमध्ये आली नाही तर जन आंदोलन उभारू आणि रस्त्यावर उतरू. मतदान चोरीचे विषय सगळीकडे होत आहेत, दुबार यादीचे विषय सगळीकडे घेण्यात येत आहेत. आता ठाण्याची अंतिम यादी जाहीर झालेली आहे आणि 3 डिसेंबरपर्यंत आपल्याला ऑब्जेक्शन्स घ्यायचे किंवा काय बदल सुचवायचे ते करायचे. एक तर जेव्हा प्रभाग बनले तेव्हा जितके ऑब्जेक्शन्स जॉग्राफिकल बाउंड्रीजवर आपण घेतले त्यातील एकही ऑब्जेक्शन आपलं कन्सिडर केलं गेलं नाही. आता जेव्हा मतदार यादी आलेली आहे तेव्हा पाहिजे त्या पद्धतीने मतदानाचा बदल करण्यात आलेला आहे आणि प्रामुख्याने सत्ताधारी पक्ष किंवा जे सत्तेचा सहभागी असतील असे पक्षांच्या मार्फत हे करण्यात येत आहे. 10 नंबर प्रभाग राबोडी, याच्यात बापूजी नगर नावाचा एक मोठा स्लम पॉकेट आहे. साधारण 1435 मतदार त्या ठिकाणी आहेत. आता जॉग्राफिकल लाईन ते 10 नंबरमध्ये येतं, पण टोटल बापूजी नगरचे 1434 मतं ही 11 नंबरमध्ये टाकण्यात आलेली. आता आमच्या मनात हा प्रश्न असा येतो की जर तो 10 नंबरमध्ये तो पुरा जॉग्राफिकली आहे तर तो 11 नंबरमध्ये का टाकण्यात आला?
तर तिथे क्लस्टरचा विरोध करणारा हा मोठा संच आहे. सगळ्यांचे ग्राउंड +1 घर आहेत आणि क्लस्टरमध्ये जे छोटे फ्लॅट मिळणार आहेत त्यांना मान्य नाही, म्हणून तिथल्या लोकल लोकांना त्यांनी, लोकल नगरसेवकांना गेले 5 वर्ष, 7 वर्ष, 8 वर्ष विरोधच केला. आमची अपेक्षा अशी आहे की येणाऱ्या दिवसामध्ये ह्या 2600 हे एका प्रकारची वोट चोरीच आहे, त्यामुळे ही न करता 11 नंबर पॅनलमधनं ती परत 10 मध्ये यावी, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन छेडू. तुमच्या पायाखालची रेती सरकली आहे म्हणून अशा पद्धतीचं तुम्ही काम करतात. अशा प्रकारचं कोणाच्या सांगण्यावर जर ते करत असेल तर 100% मी तुम्हाला लिहून देतो, नेहमीप्रमाणे पोलीस आहेतच ऐकायला, त्यांच्या समोरच सांगतो की यांना काळं फासल्याशिवाय राहणार नाही, ही यादी परत 10 मध्ये आलीच पाहिजे.